संघटनेचा एकच गट्टी. कोण म्हणतोय देत नाही. एक रकमी FRP. उसाला पहिली उचल 3751 रुपये. या प्रशासनाचं करायचं काय?
मी एकच की दालमिया कारखाना तुम्हालाही माहिती आहे, Kolhapur जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात नेहमी शेतकऱ्यांसाठी एक नंबर भाव देण्यासाठी राहिलाय, तो इथून पुढेही राहणार. त्या गोष्टीच्या शेतकऱ्यांनी त्या बाबतीत शेतकऱ्यांनी काळजी करायची गरज नाही.
निश्चितपणानं या बाबतीत
साहेब व इतर पदाधिकारी व शेतकरी संघटना यांनी केलेल्या मागणीनुसार आपण एक रकमी FRP 3634 रुपये 83 पैसे एक रकमी शेतकऱ्यांना अदा करण्यात आहोत. तरी माझं ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान आहे की जास्तीत जास्त ऊस दालमिया कारखान्याला द्यावा व जास्तीत जास्त FRPचा आपण जास्त फायदा घ्यावा अशी सर्वांना नम्र विनंती. तसेच शेतकरी संघटनेने मागणी केल्याप्रमाणे अधिक 100 रुपये मी प्रशासन आमच्या वरिष्ठ ऑफिसला कळवत आहे.
हंगाम 2025-26 करता ऊस दर FRP जाहीर करण्याबाबत आपले कार्यालयाकडील 6/11/2025 रोजीचे पत्र काल आपण त्यांना पत्र दिलं होतं त्याचं. महोदय, आपल्या संदर्भी पत्रास अनुसरून आम्ही मागील हंगामातील अंतिम साखर उतारा व ऊस तोडणी वाहतूक खर्च विचारात घेऊन गळीत हंगाम 2025-26 करता ऊस दर FRP 3634 रुपये 83 पैसे इतकी जाहीर करत आहोत. सदर ऊस दर FRP ही सध्या मान्य न्यायालयामध्ये प्रलंबित असलेल्या याचिकेच्या अंतिम निर्णयास अधीन राहून देत आहोत. सही करून दिलेला आहे. म्हणजे एक सुप्रीम कोर्टात आपली केस चालू आहे. राज्य सरकार आपल्या विरोधात गेले शेतकऱ्यांच्या, की राज्य सरकार कारखानदारांच्या बाजूने आहे. राज्य सरकारचं मत आहे की शेतकऱ्यांना दोन टप्प्यात FRP द्यायला पाहिजे. म्हणजे आता ह्यांनी जे आपल्याला 3684 द्यायला पाहिजे द्यायला, त्यातलं 2500 पहिल्या टप्प्यात घ्यायचं आणि राहिलेलं 1100 रुपये दुसऱ्या टप्प्यात घ्यायचं, असं राज्य सरकारचं मत आहे ह्यांच्या वतीनं. त्यामुळे ह्यांच्याला काय वाटतंय सगळ्यांना की 18 तारखेला तो निर्णय ह्यांच्या बाजूने लागेल. पण निश्चितपणानं सांगतो, उच्च न्यायालयात ती लढाई शेट्टी साहेबांनी जिंकल्या आणि सर्वोच्च न्यायालयात सुद्धा आपण जिंकणार 100%. आणि त्यामुळे त्याच्याबद्दल काही अडचण नाही. का शेट्टी साहेबांना याबाबत विचारणा करून घेतली की साहेब त्यांनी ही ओळ घातलेली आहेत. साहेब म्हणले अगदी बिनधास्तपणे जे त्याला अंडरलाईन करून घ्या म्हटले न्यायालयातल्या गोष्टीला, कारण जिंकणार ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीत काही अडचण नाही आणि हे पत्र त्यांनी दिलेलं आहे.